नमस्कार, पूज्यनगरी न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. पूज्यनगरी न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या राजकीय घडामोडी. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीचा आखाडा पेटला. लोणी गटातील शिंदे गटाच्या उमेदवारांच्या प्रचाराचा नारळ बुधवारी फुटणार. आसू येथील महालिंग राया मंदिरात नारळ फोडून प्रचाराचा सकाळी नऊ वाजता शुभारंभ. आता बातमी विस्ताराने. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीचा आखाडा पेटला आहे. लोणी जिल्हा परिषद गटातील शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवारांच्या प्रचाराचा शुभारंभ आसू येथील महालिंगराया मंदिरात बुधवार दिनांक अठ्ठावीस जानेवारी रोजी सकाळी नऊ वाजता नारळ फोडून करण्यात येणार आहे. जिल्हा परिषद गटाच्या उमेदवार सौ अनिता महालिंग राऊत, लोणी गणातील उमेदवार रेखा गुलाब शिंदे, वडनेर पंचायत समिती गणाच्या उमेदवार अर्चना अण्णासाहेब जाधव या उमेदवारांच्या प्रचाराचा शुभारंभ करण्यात येणार आहे. यावेळी जिल्हा प्रमुख दत्ता साळुंके, तालुका प्रमुख अण्णासाहेब जाधव, उपतालुका प्रमुख शुक्राचार्य ढोरे, युवा सेना तालुका प्रमुख राहुल डोके, महिला आघाडीच्या तालुका प्रमुख सारिका अंधारे यांच्यासह शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित राहणार आहे. या कार्यक्रमास जास्तीत जास्त कार्यकर्त्यांनी उपस्थित राहावे असे आवाहन तालुका प्रमुख अण्णासाहेब जाधव यांनी केलं आहे. या बातमीचे प्रायोजक आहेत box cricket turf Paranda. Cricket प्रेमींसाठी पस्तीस फूट उंची असलेला बॉक्स क्रिकेट टर्फ परंडा शहरामध्ये प्रथमच आपल्या सेवेमध्ये चालू झाला आहे. पत्ता बावची रोड, न्यू कॉलेज समोर, परंडा. बुकिंगसाठी संपर्क संकेत सुशील शुक्ला, ब्याऐंशी सदोतीस एकोणसाठ एकोणसाठ ब्याऐंशी. या बातमीचे प्रायोजक आहेत रियांश आयुर्वेदिक अमृत ज्यूस. निसर्गातील वेगवेगळ्या बेचाळीस वनस्पतींपासून तयार केलेले भारत सरकार मान्यता प्राप्त आयुर्वेदिक उत्पादन. मधुमेह, मुतखडा, संधिवात, रक्तदाब, दमा, लकवा, लठ्ठपणा यासह शेकडो आजारांवर गुणकारी ठरलेले उत्पादन. संपर्क मोहन सावंत सर, त्र्याऐंशी एक्क्याऐंशी शून्य पाच साठ चौसष्ट.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या पूज्यनगरी न्यूजला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.